गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो, संध्याकाळी जर बघत असाल तर गुड इव्हिनिंग. आपण आज जो घटक पाहणार आहोत तो मराठी माध्यम आणि इंग्रजी माध्यम या दोनही माध्यमांसाठी उपयुक्त आहे. म्हणजे हाच घटक इंग्लिश मीडियमच्या मुलांना सुद्धा उपयुक्त आहे, शिवाय मराठी मीडियमच्या इयत्ता आठवी किंवा सातवी, आठवीच्या स्कॉलरशिप मधील महत्वाचे प्रश्न आणि त्यातील महत्वाचा घटक आपण पाहत आहोत. हा सगळ्याच स्पर्धा परीक्षांना उपयुक्त आहे, सगळ्या स्पर्धा परीक्षांसाठी हा महत्वाचा घटक आहे आणि याचा उपयोग सगळ्या इयत्तांना होईल, पुढील सगळ्या स्पर्धा परीक्षांना होईल. ठीक आहे, व्याकरणातला महत्वाचा भाग आहे, समजावून घेऊ. सर्वनाम आतापर्यंत आपण जे बघितलं असेल, समजा पहिली, दुसरी, तिसरी, चौथी, पाचवी, सहावीच्या परीक्षांसाठी, त्यापेक्षा थोडासा वेगळा प्रकार आहे. मुख मूलभूत प्रकार तोच आहे, परंतु त्याचे पुढचे प्रकार आपल्याला समजून घ्यायचे. ठीक आहे, हा चला आपण सुरुवात करू. दोन्ही माध्यमांच्या विद्यार्थ्यांना उपयुक्त आहे. मराठीमध्ये शब्दांच्या जाती आहेत आठ. ओके, किती जाती आहेत? आठ. त्यातलं नाम, नामाचं आणि भाववाचक नामाचं जे स्पष्टीकरण होतं ते मी आधीच्या दोन व्हिडिओमध्ये दिलेलं आहे, तुम्ही बघितलं नसेल तर बघा. आज आपण सर्वनाम हा घटक समजावून घेणार आहोत सगळ्या इयत्तांसाठी. ठीक आहे, हम्म सर्वनाम हा जो घटक आहे हा शब्दांच्या जातीमधील ज्या चार जाती आहेत, या चार जाती आहेत ज्याच्यातला दोन विभाग होतात, विकारी शब्द आणि अविकारी शब्द. विकारी शब्दांमध्ये चार प्रकार आहेत पुन्हा, नाम, सर्वनाम, विशेषण आणि क्रियापद. ठीक आहे, हे चार प्रकार. यातला नाम आपण बघितला, सर्वनाम आता आपण पाहत आहोत. ओके, मग सर्वनामामध्ये तुम्हाला या आधीच्या इयत्तांची थोडीशी एक मिनिटात आपण उजळणी करू. सर्वनाम कशाला म्हणता येईल? एखाद्या वाक्यात नामाची जर आवृत्ती होत असेल, नामाची आवृत्ती होत असेल तर ते वापरलं जातं. एक सोपं उदाहरण देतो. आदित्य रोज शाळेत येतो, आदित्य हुशार मुलगा आहे, आदित्य गणिताचा अभ्यास करतो, आदित्य खोडकर सुद्धा आहे. मग आता प्रत्येक वेळी आपण आदित्य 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 वापरलं, किती वेळा आले ते? चार वेळा. ही जी वारंवारिता आहे, ही जी आवृत्ती आहे परत येणारी, ही टाळायची असते. वाक्यात नामाऐवजी परत येणारी जी आवृत्ती आहे ती टाळायची असते. ती टाळण्यासाठी आपण जे शब्द वापरतो त्याला सर्वनाम म्हणतात. मग आता आपण काय म्हणणार? <clears throat> आदित्यच्या उदाहरणामध्ये काय वापरणार आपण? आदित्य हुशार मुलगा आहे, तो रोज शाळेत येतो, त्याला गणित विषय आवडतो, तो त्याला, तो खोडकरही आहे. म्हणजे याच्यात आपण तीन सर्वनाम वापरले, एक नाम वापरलं. आलं लक्षात? मग नामाऐवजी तीन वेळा सर्वनाम वापरलं. ह्याच प्रकारासाठी इथं आपण एक व्याख्या किंवा तो महत्वाचा मुद्दा एकदा समजावून घेऊ. बघा, नामाऐवजी वाक्यातील वारंवारिता टाळण्यासाठी नामाच्या उच्चाराऐवजी परत तेच तेच नाव उच्चारण्याऐवजी दुसरा विकारी शब्द वापरतात. दुसरा विकारी शब्द. इथं ही व्याख्या का लिहिली? पाचवीच्या ह्याच्यात ही नव्हती किंवा नाही. विकारी शब्द म्हणजे काय? जो वचनानुसार हे परिस्थितीनुसार बदलतो. विकारी शब्द हा परिस्थितीनुसार बदलतो. बघा कसा, तू हुशार आहेस, तो हुशार आहे, ती हुशार आहे, त्याला हे आहे, म्हणजे परिस्थितीनुसार तो ते. आपण आहोत, मी आहे. मग हे जे आहे अनेक असतील तर आपण काय म्हणतो? आपण. आमच्या येथे चार मुले होती किंवा आमच्या आपण सगळेजण खेळू, मग इथं आपण वापरला. आणि एकटा असेल तर मी वापरतो. म्हणजे हे जे बदल होतात ना, या बदलांसाठी विकारी शब्द महत्वाचे असतात. ओके, मग सर्वनाम म्हणजे नामाऐवजी वापरला जाणारा शब्द. आता आपण पुढचा मुद्दा बघू. बघा इथे एक उदाहरण लिहिलेलं आहे. उदाहरण काय बघा, सर्वनाम. आता आधी मी पाचवीच्या इयत्तेतलं उदाहरण घेतलं होतं, आता आपण थोडंसं पुढच्या इयत्तेतलं उदाहरण समजावून घेऊ किंवा पुढचं उदाहरण. सुभाषचंद्र बोस यांनी आझाद हिंद फौजेची स्थापना केली. वाक्य बघा, व्यवस्थित वाचा. केली, ठीक आहे. इथं नाम आलेलं आहे सुभाषचंद्र बोस, हे पूर्ण नाव आहे. ओके, हे पूर्ण नाव आहे, ठीक आहे. मग सुभाषचंद्र बोस यांनी आझाद हिंद सेनेची स्थापना केली. पुढं सुभाषचंद्र बोस यांनी इंग्रजांविरुद्ध लढा दिला. दोनदा आलं, एकदा परत दोनदा. त्यानंतर सुभाषचंद्र बोस हे महान देशभक्त होते. तीन वेळा जर एकच नाम वापरलं तर त्या वाक्यामधला रसास्वाद कमी होतो. जे समजून घेण्याचं असतं ते बाजूला राहतं आणि तेच तेच नाव परत कानावर येतो, त्यातली आवृत्ती होते. ती आवृत्ती टाळायची असेल तर सर्वनाम वापरावं लागतं. <clears throat> कसं? सुभाषचंद्र बोस यांनी आझाद हिंद फौजेची स्थापना केली. इथं बघा, आता मी हे जे वाक्य आहे हे पुढचं पहा. इथं त्यांनी, मी इथं एक शब्द वापरला त्यांनी, हा मग इथं हे जाणार, त्यांनी इंग्रजांविरुद्ध लढा दिला. या पूर्ण नामाऐवजी फक्त आला त्यांनी इंग्रजांविरुद्ध लढा दिला. म्हणजे हे नाम कोणतं होतं यालाच रेफर केलं, पण बदल झाला. Okay, the same same noun and to avoid the repetition of the noun in the sentence, that why you we uses pronoun. आपण त्याच्यामुळे प्रोनाउन वापरतो तिथं नाऊनचं रिपिटेशन टाळण्यासाठी. ठीक आहे. मग आझाद हिंद फौजेविरुद्ध लढा दिला. पुढे हे जे आहे हे आपण टाळणार. हे मग आता इथलं जे सर्वनाम आहे ते उपयुक्त आहे, सुभाषचंद्र बोस. हे किंवा ते याच्याऐवजी आपण वापरू ते महान, ते महान देशभक्त होते. ओके, म्हणजे इथं पहिलं नाम झालं, त्याच्यानंतर त्याच्याऐवजी आपण वापरलं त्यांनी आणि त्याच्यानंतर आपण वापरलं ते. ठीक आहे, ओके, आले लक्षात? म्हणजे अशा प्रकारे नामाऐवजी noun, to avoid the repetition of noun we uses the pronoun. Okay, या सेंटेन्समध्ये आपण प्रोनाउन वापरलेला आहे. पुढचं बघा, आता इथं नऊ प्रकारची सर्वनाम आहेत मराठीमध्ये. मराठीमध्ये नऊ प्रकारची सर्वनाम कशी? आपण आधी जी वापरली तीच नाईन प्रोनाउन्स. ठीक आहे, मग नाईन प्रोनाउन्स म्हटल्यानंतर कोणकोणती आहेत? मी, सेल्फ, स्वतःसाठी वापरलं जाणार, तू दुसऱ्याला दाखवण्यासाठी, in order to show the another person, आपण कम्युनिटी ग्रुप आहे, एकत्रितपणे आपण, in order to show we, we uses it we. ठीक आहे, मग स्वतः मी, मायसेल्फ, तो ही, हा धिस, जो दॅट तो, ओके, कोण हु, काय व्हॉट. म्हणजे ही सगळी काय आहेत? प्रोनाउन्स आहेत. मराठीतून परत बघू, मी, तू, आपण, स्वतः, तो, हा, जो, कोण, काय यातील. आता इथं बघा, हे जे प्रोनाउन्स आहेत ना हे सगळे काळानुसार बदलतात. म्हणजे जर तिथं वचन असं वचन बदललं की जर एकटी व्यक्ती असेल तर ती स्वतःबद्दल बोलत असेल त्यावेळी ती मी म्हणेल, एकटी व्यक्ती बोलत असेल त्यावेळी ती मी म्हणेल. आणि जेव्हा ते पाच जण असतील त्यावेळी वचन किती झालं? अनेक वचन, एकाच्या जागेवर आले पाच, वचन बदलणार, मग त्या जागेवर ते सर्वनाम येणार आपण. मी एकट्याने खड्डा खोदला आणि मग जर आपण एकत्र असलो तर काय वापरणार? आपण सर्वांनी मिळून खड्डा खोदला. आलं लक्षात? मग तिथं मीच सर्वनामातला बदल झाला आपण. ओके, आता सर्वनामाचे आपल्याला प्रकार बघायचे, एक दोन तीन चार पाच सहा. ठीक आहे, सर्वनामाचे जे प्रकार आहेत हे फक्त सर्वनामे होते, पण प्रकार मात्र सहा आहेत. ही एक्झाम्पल्स आहेत सर्वनामाची उदाहरणे. ठीक आहे, ती होती, ही नऊ आहेत ती, पण त्यांचा बदल कसा होतो इकडे बघायचं आपल्याला. सर्वनामाच्या सहा प्रकारातले दोन प्रकार मी इथं लिहिलेले आहेत, ते समजावून घेऊ. पहिला प्रकार आहे पुरुषवाचक सर्वनाम. पुरुषवाचक म्हणजे काय? त्याच्यामध्ये तो स्वतःबद्दल सांगतोय की अनेक वचनाबद्दल सांगतोय, किती आहेत माणसं त्याच्याबद्दल आपल्याला कळेल, एक आहे की अनेक आहे. बघा इथं मी हे पुरुषवाचक सर्वनाम आहे. आम्ही आम्ही सर्वजण यात्रेला जाऊन आलो. आपण आपण सर्वजण उद्या शाळेत नियमित येऊ किंवा उद्या सकाळी लवकर येऊ. स्वतः, मग हा एक वचन.
मी हे सर्वनाम पुरुषवाचक आहे, आम्ही आपण ही त्याची वचनानुसार बदल आहे. तू, मग तू हे सर्वनाम सुद्धा पुरुषवाचक आहे, तो एकटा असेल तर. तुम्ही अनेक असाल तर तुम्ही सगळेजण या, तुम्ही आमच्या येथे जेवायला या. ओके, संध्याकाळी जेवणाचा बेत करू. ठीक आहे, हा नाही जमलंच मोबाईलवरती तर ज्याच्या त्याच्या घरी जेवा. ठीक आहे, पुढे तुला, हम्म त्याच्यानंतर तुम्हाला. मग मग हे काय झाले? पुरुषवाचक सर्वनाम झाले. ओके, पुढचं आहे दर्शक सर्वनाम. दर्शक म्हणजे जे दाखवतो, हो ही काय आहे बघा, हा हो हा जो समजा आपण एक्झाम्पल घेतला, हा ही हे ह्या, हे सगळे दर्शक आहेत. ह्या सगळ्या मुली खूप अभ्यास करतात, हे सगळे नियमित हजर असतात, म्हणजे ते दाखवायचंय. तो स्वतःबद्दल बोलत नाहीये, तो दुसऱ्याबद्दल बोलतोय, दुसऱ्याला शो करतोय. ठीक आहे, हम्म ओके. त्याच्यानंतर तो, ती, त्या हे सुद्धा दर्शक सर्वनाम आहेत. यावरचे आपण प्रश्नही पाहणार आहोत. प्रश्नांमध्ये आपल्याला काय बघायचंय की याच्यातला शोध लावायचा आहे. तुम्हाला आठवीला पाचवी सारखं विचारलं जाणार नाही सर्वनाम शोधा, तसं नाही विचारलं. पुरुषवाचक सर्वनाम शोधा, दर्शक सर्वनाम शोधा किंवा प्रश्नार्थक सर्वनाम शोधा. आता प्रश्नार्थक सर्वनाम इथं पहा बरं कोणते आहेत. हे दोन दिसत आहेत का प्रश्नार्थक? प्रश्नार्थक सर्वनाम कोण, काल कोण कोण आलं होतं, मग त्याच्यामध्ये प्रश्न आला. ओके, तुम्ही काय काय केलं, what you did, तुम्ही काय काय केलं, मग इथं प्रश्नार्थक सर्वनाम हे आलं. आलं लक्षात? चला आता आपण <clears throat> पुढचे हे दोन प्रकार आपण बघितले, पुरुषवाचक आणि दर्शक सर्वनाम. पुढचे जे दोन प्रकार आहेत ते बघू, प्रश्नार्थक आणि संबंधी सर्वनाम. आता आपल्या समोर आपण आधी जे पुरुषवाचक सर्वनाम बघितले त्याच्यामधलेच थोडेसे वेगळे प्रकार, म्हणजे फक्त स्पष्टीकरण करतो, तेच तोच मुद्दा आहे. बघा यामध्ये प्रथम पुरुषवाचक आहे. प्रथम पुरुष म्हणजे जो स्वतः बोलतो, बरोबर. इथं बघा मी तुम्हाला व्याकरण सांगत आहे, आता इथं मी स्वतः बोलतोय म्हणून मी हे याला म्हणणार प्रथम पुरुषवाचक सर्वनाम. काय म्हणणार? प्रथम पुरुषवाचक सर्वनाम, मी बोलत आहे. ओके, त्याच्यानंतर द्वितीय पुरुषवाचक सर्वनाम कसं? समोर माझ्या समोर एखादी व्यक्ती आहे किंवा तुमच्या समोर एखादी व्यक्ती आहे आणि आपण त्याला विचारतो तू काल कोठे होतास, म्हणजे बोलणारा प्रथम पुरुष, ऐकणारा द्वितीय पुरुष, तू कोठे होतास, मग त्याला ज्यावेळी आपण बोललो त्यावेळी ते द्वितीय पुरुषवाचक सर्वनाम, बरोबर. आणि तृतीय पुरुषवाचक सर्वनाम कसं? आपण दोघं बोलत आहोत, समजा मी बोलतोय तू काल जेवलास ना, काल यात्रेत गेला होता ना, हो, मग तो म्हणा हो मी गेलो होतो. आणि मग आपण तिसऱ्याबद्दल बोलतो, तो आला होता का, म्हणजे फर्स्ट पार्टी मी, सेकंड पार्टी तू आणि थर्ड पार्टी तो. थर्ड पार्टी झाला तो. ओके, हे झालं थर्ड पार्टी प्रोनाउन. हा, third, T H I R D, okay, third party. त्याच्यानंतर इथं सेकंड, सेकंड पार्टी आणि इथं फर्स्ट पार्टी. हे फर्स्ट पार्टी प्रोनाउन मी, आम्ही, हे सेकंड पार्टी प्रोनाउन तू, तुम्ही, हे थर्ड पार्टी प्रोनाउन तो, ती, त्या. आलंय लक्षात सर्वनामातलं? त्यानंतर आणखी एक प्रकार आपण बघितला, दर्शक सर्वनाम. दर्शक सर्वनामामध्ये काय आहे? हा, ही, जो, जी, जे. मग इथं बघा, मी त्याची उदाहरणं लिहिलीत फक्त. हा माझा भाऊ आहे, हा माझा भाऊ आहे म्हणजे तो भाऊ समोर आहे आणि आपण तो दाखवत आहोत. हा माझा भाऊ आहे दाखवण्यासाठी, in order to show the direction, in order to show the personality. ठीक आहे, मग हा दाखवण्यासाठी वापरला. ते ते सुद्धा तिथं ते उंच झाड आहे, मग ते आपण दाखवतोय, शो करतोय, in order to show the direction, ते उंच झाड आहे. आलं लक्षात? ही होती पुरुषवाचक सर्वनामाचे तीन प्रकार आणि ही त्याचे उदाहरणं. पुढचा मुद्दा बघू. बघा, आपल्या समोर पुढचा मुद्दा आहे संबंधी सर्वनाम. ठीक आहे, मग संबंधी सर्वनामामध्ये काय म्हणता येईल? संबंधी सर्वनाम म्हणजे कसं? वाक्यात पुढे येणाऱ्या सर्वनामाशी संबंध दाखविणारे सर्वनाम. वाक्यात जे पुढे येणारे ना त्याच्या त्याच्याशी related. This is the pronoun which is related the next word. पुढच्या शब्दाशी रिलेटेड असणारे हे प्रोनाउन आहे. मग कसं बघा बरं, जो, जी, जे. आता इथं सर्वनाम कोणता आहे? तो. जो करील तो भरील, जो करील तो भरील, म्हणजे या तोशी संबंध दाखवणार related pronoun. Okay, related pronoun, जो करील तो भरील. आलं लक्षात? संबंधी सर्वनाम कसं? तुम्हाला याच्यामध्ये वाक्यच दिसेल पण पुढच्या वाक्याशी रिलेटेड हे प्रोनाउन दिसेल. आलं लक्षात? संबंधी सर्वनाम. त्याच्यानंतर पुढचा मुद्दा प्रश्नार्थक सर्वनाम. हे लगेच कळतं, खूप सोपं आहे. हम्म प्रश्नात सुद्धा विचारलं तरी कळतं, पण याच्यात एक उपप्रकार आहे, त्याच्याकडे लक्ष द्यायचं. हे दोन शब्द आपण बघितले, हे प्रश्नार्थक आहेत. These are questioning, questioning words, who, what. तसे कोण कोणास म्हणाले. मग पहा बरं इथं तुला काय हवे आहे, इथं जो काय आलाय त्याच्या शेवटी क्वेश्चन मार्क आला, म्हणजेच प्रश्नार्थक सर्वनाम. इथं जो कोण आलाय त्याच्या शेवटी प्रश्नचिन्ह आलंय. तिथे कोण आहे? हा, तिथे कोण आहे? Who is there, कोण आहे तिथे? Who is there, कोण आहे तिथे? बर, तुला काय हवे? What do you want, तुला काय हवे आहे. हे झालं प्रश्नार्थक क्वेश्चनिंग सर्वनाम, बरोबर? ओके, पण ह्यात एक थोडासा प्रकार आहे, तो समजून घ्या. हे सामान्य सर्वनाम आहे, तेच तेच दोन आहेत, कोण आणि काय. हा आहे कोण आणि काय, पण इथं वाक्य कसे आलेत बघा.
कोण आले आहे ते सांग. ते सांग म्हणजे इथं प्रश्न आलाय का? प्रश्नचिन्ह आहे का? इथं प्रश्नचिन्ह आहे का? नाही. मग म्हणून काय आपण वापरलं नाही का त्याला? वापरलं. मग ज्यावेळी प्रश्नार्थक सर्वनाम असं वापरलं जातं जिथं प्रश्नचिन्ह नसतं त्याला सामान्य सर्वनाम म्हणतात. आलं लक्षात? That is simple common pronoun. Common आहे, त्याच्यामध्ये काही विशेष नाहीये, त्याला प्रश्नार्थक क्वेश्चन सुद्धा नाही. ओके, मग ते इनडेफिनेट किंवा प्रश्नार्थक अनिश्चित सर्वनाम प्रोनाउन. तुला काय हवे आहे? तुला काय हवे आहे? आता इथं तुला काय हवे आहे एवढं नाही म्हटलं, सांग म्हणजे स्पीक आउट, बोल. पण प्रश्नचिन्ह आहे का? नाही. म्हणून जिथं प्रश्नार्थक सर्वनाम आहेत परंतु प्रश्नचिन्ह नाही त्यांना सामान्य सर्वनाम म्हणतात. आले लक्षात? सामान्य सर्वनाम. आपण कोणकोणते सर्वनाम बघितले? पुरुषवाचक सर्वनाम बघितलं, द्वितीय, त्याच्यानंतर दर्शक सर्वनाम बघितलं, संबंधी सर्वनाम बघितलं, रिलेटेड, आणि त्याच्यानंतर आपण प्रश्नार्थक सर्वनाम बघितलं, नंतर सामान्य सर्वनाम सुद्धा बघितलं. ओके, ठीक आहे, आले लक्षात? मग आता आपला शेवटचा प्रकार बघायचा याच्यातला, आत्मवाचक सर्वनाम. आत्मवाचक सर्वनाम कसं असतं? आत्मवाचक जरा विचार करून सांगा बरं. आत्मवाचक सर्वनाम हा काय सांगता येईल? मी एक शब्द लिहितो, स्वतः. हा शब्द आत्मवाचक होईल का? हो, स्वतः माझ्याबद्दल बोलतोय ना मी, मी स्वतःबद्दल बोलतो. आपण जेव्हा स्वतःबद्दल बोलतो, मी आनंद वाघ, मी काल नामाचा धडा घेतला होता, आज मी सर्वनामाचा धडा घेत आहे. मग परत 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 मी स्वतःला आनंद वाघ म्हणण्यापेक्षा काय म्हणेल? मी मी म्हणण्यापेक्षा हा मी स्वतः तिथे होतो, हो हो हो, स्वतः मला त्याची कल्पना आहे. मग इथं आपण जे वापरतो ना ते स्वतः, ते झालं आत्मवाचक. आत्मवाचक म्हणजे सेल्फ रेकग्निशन, स्वतःला सांगणार सर्वनाम. ओके, आलं लक्षात? त्यानंतर आत्म आत्मवाचक स्वतः याच्यामध्ये, हा ठीक आहे, दोन उदाहरणं घेऊ. मी स्वतः सॉरी मी स्वतः पत्र लिहिणार नाही, पत्र लिहिणार नाही. ओके, मग इथं मी आलाय, मी नंतर माझाच उल्लेख मी करतोय स्वतः, म्हणजे मी स्वतःलाच परत तिथं प्रदर्शित करू इच्छितो, म्हणून मी म्हणणार आहे मी स्वतः. मग हे आहे आत्मवाचक सर्वनाम. ओके, सहा प्रकार मी तुम्हाला समजून सांगितले, त्याची कल्पना दिली. पुढच्या भागामध्ये आपण या सर्वनामाचे प्रश्न बघू, कारण व्हिडिओची लेंथ वाढते. ठीक आहे, उदाहरणं खूप सोपी आहेत. गाईडमध्ये कोणतेही गाईड काढा, अरिहंत असेल, <clears throat> तुमचं नवनीत असेल, कोणत्याही गाईडमध्ये हा टॉपिक आहे, सगळ्या परीक्षांना आहे आणि याच्यावर छान प्रश्न दिलेत. आजच्या आज घटक बघितल्यानंतर प्रश्न बघा लगेच. प्रश्न जर तुम्ही सोडवले तर तुम्हाला याचा आजच जास्त फायदा होईल. ठीक आहे, आता थांबतोय. घटक आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. Good day, bye.